हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. या आठवड्याचा weekly katta खूप दिवसांनी amol karhadkar, क्रीडा पत्रकार द हिंदू, aditya joshi आणि मी amol gokhale असं त्रिकूट एकत्र जमून आलेला आहे. तर या आठवड्यात बोलण्यासारखे विषय बरेच आहेत. सुरुवात अर्थात करणार आहोत कसोटी cricket पासून. IPL स्टार्सना कसोटी cricket खेळायचं नाहीये का, हा एक मुद्दा आहे. KL Rahul तिसऱ्या कसोटीतून बाहेर अशी ज्यावेळी बातमी आली तेव्हापासून BCCI आणि ह्या गोष्टी ट्रेंड व्हायला लागल्या. दुसरा मुद्दा आहे की या कसोटीमध्ये होणारे अनेक अनेक विक्रम जे आहेत, उदाहरणार्थ अश्विन 500 कसोटी बळींच्या उंबरठ्यावर आहे. आदित्य आणि अमोलनी त्याच्याबद्दलचा weekly katta केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. त्यानंतर बेन स्टोक्स 100वी कसोटी खेळणार आहे आणि अर्थातच james anderson 700 कसोटी बळींपासून केवळ 5 बळी दूर आहे. तर स्वागत आहे अमोल आणि आदित्य तुमच्या दोघांचंही. तर आदित्य, करूयात सुरुवात.
करूया करूया करूया. नाही, ज्येष्ठ श्रेष्ठांपासून सुरुवात करूया.
येस.
त्यांनाच विचारून सुरुवात करूया. अमोल सर, तुम्ही आज राजकोटला आहात, टेस्ट मॅच कव्हर करताय. टेस्ट मॅच कव्हर करायला तुम्हाला जायला मिळतंय याच्यासारखं दुसरं नशीब नाही हिंदू तर्फे. पण आम्हाला एक सांगा की आम्हाला आवडतं टेस्ट मॅचेस बघायला, पण प्लेयर्सना आवडतंय का टेस्ट मॅचेस खेळायला?
नाही समजलं.
नाही, थोडं उलगडून सांगतो.
<laughs>
shreyas iyer जो आपला हुकमी एक्का होता स्पिन ट्रॅक वरती, तो आता पुढच्या 3 टेस्ट मॅचेस मध्ये नाहीये. BCCIने जी आता सिलेक्शन कमिटीची जी प्रेस रिलीज इश्यू केली त्याच्यात लिहिलं होतं की virat kohli उपलब्ध नाहीये पर्सनल रिझन्समुळे, KL Rahul आणि जडेजा फिटनेस वरती अवलंबून असेल समावेश. श्रेयस अय्यरचा काहीच उल्लेख नव्हता. त्याच्यानंतर ज्या राज्यात आता टेस्ट मॅच चालू आहे त्या राज्याचा आणि ज्याला मुंबईने स्वतःकडे खेचून आणलं असा जी रेअर कमोडिटी आहे भारताच्या मध्ये hardik pandya, आणि जो काही मेंटल फटीगमुळे अजून एक प्लेअर त्याच्याबरोबर ट्रेन करतोय किरण मोरे अकॅडमीमध्ये ishan kishan. तर या सगळ्या प्लेयर्सना बघितलं तर असं वाटतंय की या IPL stars आहेत सगळे, नको झालंय का टेस्ट cricket त्यांना?
ओके, 2-3 मुद्दे थोडीशी सरमिसळ, थोडंसं सिम्प्लिफाय करायचा साध्या मराठीत प्रयत्न करतो.
भेळ.
पहिली गोष्ट shreyas iyer. ओके, shreyas iyer हा संघातून वगळण्यात आलेला आहे, विषय संपला, त्याला ऑप्शन नाही. ओके, त्याला एकच ऑप्शन की आता श्रेयस अय्यरचं असं म्हणणं आहे, असं सूत्रांचं म्हणणं आहे की त्याला जरी वगळण्यात आलं असलं तरी तो अनफिट आहे. तिथे तुमचा मुद्दा प्रस्थापित होतो, कारण काय, मुंबईच्या निवड समितीला त्याला भारतीय संघातून वगळल्यानंतर विचारण्यात आलं होतं की तो तुमच्यासाठी उपलब्ध आहे का? ते म्हणले आम्हाला नाही माहिती बुवा. ओके, तर म्हणजे नक्की कोणाला माहिती? तर आता जर श्रेयस अय्यरचा फिटनेस कन्सर्न उद्भवला असेल तर तुमचा मुद्दा रास्त आहे की म्हणजे मग त्याला एक टेस्ट मॅच खेळून शेवटच्या 2 मॅचेससाठी मी वेळ पडल्यास परत येऊ शकतो का, हा मुद्दा. ओके, राहता राहिला मुद्दा दुसरा जो तू म्हणलास आदित्य की हार्दिक. आता हार्दिकची गंमत अशी आहे माहिती आहे का, हार्दिक हे आत्ता समोर लगेच येणारं उदाहरण आहे. ओके, किंवा आता यावर्षी पुन्हा एकदा एक मोठी टेस्ट सिरीज आणि IPL याच्यामध्ये आठवड्याभराचं अंतर आहे, त्याच्यामुळे दरवर्षीप्रमाणे हा मुद्दा परत उद्भवलेला आहे. गेल्या 15 वर्षात जेव्हापासून IPL नावाचं प्रस्थ प्रस्थापित व्हायला लागलं पहिल्या 2 वर्षानंतर, तेव्हापासून दर वर्षागणिक नावं बदलतात, विषय हाच राहतो आणि हा विषय पुढे चालू राहणार. कारण प्लेयर्सना जर स्वतःची फिनान्शियल घडी नीट बसवायची असेल, आता अजून किती नीट बसवायची बुवा वगैरे असं तुम्ही म्हणाल, पण अजून किती नीट बसवायची, तर IPL मुळे मिळणारे जे पैसे असतात ते आंतरराष्ट्रीय cricket एवढेच असणारे खूप कमी प्लेयर्स असतात. बाकीचे जे प्लेयर्स आहेत, आपण भारतीय प्लेयर्स म्हणतोय, त्यांना खूप पैसे कमी मिळतात, आंतरराष्ट्रीय cricket ते खेळत नसतील तर, त्यामुळे IPL शिवाय पर्याय नाही असं आपण धरून चालू. आणि ती यादी आपण म्हणजे आत्ता आपण पुढच्या 20 मिनिटात तिघजण मिळून 100 नावं काढू शकू. ओके, त्या यादीत आत्ता तू हार्दिक पंड्याचं नाव घेतलंस, त्याच्या आधीच्या त्याच वेळेस साधारण आपण दीपक चेहर त्याच्यात बघू, त्याच्या आधीच्या 2-3 वर्षापूर्वी आपण वरुण ॲरनचं नाव घेऊ शकत होतो की जो फक्त IPL करता फिट होतो. म्हणजे आणि हा विनोद आहे पण ही फॅक्ट आहे, भारतीय क्रिकेटमध्ये सगळ्या स्टेट असोसिएशनचे सिलेक्टर्स, कधी कधी नॅशनल सिलेक्टर्स सुद्धा ते इन्फॉर्मली गप्पा मारताना म्हणतात, हा वो तो IPL player है ना, वो सिर्फ IPL के फिटनेस के हिसाब से काम करता है. ओके, ही वस्तुस्थिती आहे, त्याला कोणी काही करू शकत नाही. याचा संदर्भ डायरेक्ट टेस्ट मॅचशी लावणं हे मला खूप कमी केसेस म्हणजे जसं आत्ताच्या बाबतीत आपण म्हणतोय ना, KL Rahul,
नाही नाही, हे मला सॉरी इंटरप्ट करतोय, पण आत्ता हा विषय का जास्ती टेस्ट क्रिकेट आणि IPL, आपण रणजी आणि IPL हे तर आपण आत्ता बाजूला ठेवू, म्हणजे जस्ट आत्ता मुद्द्यासाठी. पण ishan kishan, hardik pandya, Deepak Chahar, KL Rahul, shreyas iyer, मला वाटत नाही याच्यापैकी कोणालाच फायनान्शियल सिक्युरिटीची गरज आहे. म्हणजे मुद्दा शेवटी असा येतोय की या म्हणजे आणि ही सगळी नावं हे IPLचं प्रस्थ बडी झाल्यानंतरच आलेली आहेत किंवा IPL मधूनच नावारूपाला आली आहेत, KL Rahul वगळता. तर ही नावं सगळी आपण बघितली तर म्हणजे सरळ सरळ दिसतंय की बऱ्यापैकी IPL prioritise होतंय आणि टेस्ट क्रिकेट बॅकफुटला जातंय, एक क्लिअर डिस्टिंक्शन वाटतंय. बाकी काही
ओके, कळला मला मुद्दा तुझा आणि तो पटतोय मला बहुतांशी. फक्त त्याच्यात एकच मुद्दा मला त्याच्यावर प्रकाश टाकावासा वाटतोय की प्रायोरिटीज क्लिअर आहेत, हे जे तू म्हणलास की येस, मग आता काय, म्हणजे त्यांनी कशाला महत्व द्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे ना, ते तुम्ही आम्ही कसं ठरवू शकणार? त्याच्यावरून काय करायला पाहिजे, त्याच्यावरून जर नॅशनल सिलेक्टर्स किंवा संघ व्यवस्थापनाला वाटलं, ईशान किशनला सांगण्यात आलं होतं म्हणे, हे सगळं म्हणे, ishan kishan हा एक नवीन वेगळाच एक आपण एक 7 एपिसोडची मालिका करू शकू बहुतेक. पण शेवटचं जेव्हा मी रिलायबल सूत्रांकडून ऐकलं होतं की त्यांनी अफगाणिस्तानच्या सिरीजसाठी स्वतःला उपलब्ध केलं होतं, तेव्हा सिलेक्टर्स त्याला म्हणले ओके, पण आत्ता तुला ट्रायआउट करायची गरज नाहीये इथे, तू 9 जानेवारीची जी रणजी ट्रॉफीची राऊंड होती, 9 नाही सॉरी 12 ते 15 जानेवारीची जी रणजी ट्रॉफीची राऊंड आहे ती मॅच जाऊन खेळ, टेस्ट मॅचसाठी तुला कन्सिडर करायचं असेल तर.
12 ते 15.
ती मॅच तो खेळला नाही, त्यामुळे सिलेक्टर्स आणि संघ व्यवस्थापनाने अझ्युम केलं की त्यांनी स्वतःला उपलब्ध केलेलं नाही. ओके, त्याच वेळेस तो बडोद्यात जाऊन हार्दिक बरोबर ट्रेन करत होता. आता मुद्दा असा आहे की तो किरण मोरे अकॅडमीत काम करतो, किरण मोरेंकडून त्यांनी विकेट किपिंगचे खूप धडे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे एकीकडे तो हार्दिक बरोबर ट्रेन करतोय, दुसरीकडे तो काय करतोय आपल्याला माहिती नाही, विकेट किपिंग स्किल्सवर काम करतोय का, ज्यांनी त्याला पुढची 10 वर्ष करिअर वाढवायचंय का. पण जो लार्जर पॉइंट आता तुम्ही दोघांनी मांडलाय की माझं असं म्हणणं आहे की आपण या युगात आहोत की अजून aditya joshi अमोल कराडकरच्या पिढीला कदाचित हे पचनी पडत नाही की आंतरराष्ट्रीय क्रिकेट, विशेषतः टेस्ट क्रिकेट सोडून बाकी कुठल्याही गोष्टीचा कुठलाही भारतातला क्रिकेटर विचारच कसा करू शकतो. तर तो विचार आजकाल लोक करतायत, हे जर तुमच्या तोंडावर सांगतायत. हार्दिक पण टेस्ट क्रिकेटला महत्व असेल तर फर्स्ट क्लास क्रिकेट खेळायला पाहिजे, आणि फर्स्ट क्लास क्रिकेट आज मी 2 वर्षापूर्वी जेव्हा त्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारतीय क्रिकेटर्स वर तोंड करून म्हणत होते ना प्रत्येक वेळेस जाऊन, कारण काय एका ऑस्ट्रेलियन रायटरनी एक स्टिंकिंग आर्टिकल लिहिलं होतं म्हणून ते प्रत्येक वेळेस जाऊन म्हणत होते आमचं डोमेस्टिक cricket इतकं रोबस्ट आहे, आमची रणजी ट्रॉफी किती भारी आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे इथे येऊन खेळतोय आणि जिंकतोय तुमच्या नाकावर टिचून. तुम्ही किती खेळता हे आधी आरशात बघा. तुम्ही आंतरराष्ट्रीय cricket आणि IPLच्या पलीकडे जाऊन भारतात कुठलं cricket कधी आणि किती खेळलात शेवटचं, हा ज्याच्या त्यांनी जर बघितलं ना, किंवा तुम्ही जर एक ग्राफिक्स करून दाखवलं ना की भारतातले 20 कॉन्ट्रॅक्टेड प्लेयर्स शेवटची नॉन IPL आणि नॉन इंटरनॅशनल मॅच भारतात कधी खेळले, त्याच्यातनं सगळं चित्र क्लिअर होईल. त्याच्यामुळे टेस्ट cricket लांब राहिलं. टेस्ट cricket खेळण्यासाठी तुम्हाला फर्स्ट क्लास cricket खेळावं लागेल. hardik pandya खेळतच नाही रणजी ट्रॉफी, मग क्लिअर आहे ना. म्हणजे त्यांनी तो म्हणतो अरे रणजी ट्रॉफी लांब राहिलं, म्हणजे त्याला आत्ता विचारण्यात आलं होतं वर्ल्ड कपच्या वेळेस, राईट, आठवतंय तुम्हाला?
विजय हजारे किंवा
वर्ल्ड कपच्या वेळेस त्याला एका प्रेस कॉन्फरन्समध्येच एका आता नाव घेत नाही मी, पण एका अत्यंत वरिष्ठ पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की एशिया कपमध्ये इतकं भारी चाललंय, आता वर्ल्ड कप मस्त चाललाय, त्याच्यावर तो म्हणजे आता पुढची स्टेप टेस्ट cricket का साऊथ आफ्रिकेत जाणार आहे भारतीय संघ, त्याच्यावर तो हसून म्हणला होता की अहो मला आत्ता ना 4 ओव्हर फार फार तर 10 ओव्हरचा विचार करू दे, 10 ओव्हरची मला खात्री नाही, मग आपण पुढचं पुढे बघू. क्लिअर आहे. मग तुम्ही आम्ही बोलू, आपण बोलू आपल्या
एक्झॅक्टली.
तुमच्या स्पोर्ट्स कट्टाच्या प्रेक्षकांच्या आणि श्रोत्यांच्या मनातलं आपण बोलू, पण तुम्ही आम्ही फक्त बोलतच राहणार आहे, त्यांना जे करायचं ते ते करतच राहणार आहेत आणि करत आहेत.
किंवा आपण ती रियालिटी म्हणून ऍक्सेप्ट करायचं.
एक्झॅक्टली.
कारण मॉन्टी, तुला काय वाटतं कुठले 3 देश हे टेस्ट cricket सर्व्हाइव्ह करू शकतात सध्याच्या ह्याच्यात रेव्हेन्यू वाईज? हा पण मुद्दा आहे ना.
जे दोन देश आता कसोटी मालिका खेळतायत, आणखीन तिसरा देश जो आता ऑस्ट्रेलिया जो आहे, जो न्यूझीलंड बरोबर टेस्ट cricket खेळणार आहे या महिन्याच्या अखेरीस. पण तू जो अमोल मुद्दा मांडलास, त्यामुळे प्रत्येक वेळी जर तुम्ही बघितलं, जेव्हा केव्हा मिडल ऑर्डर फेल होते त्यावेळी ट्विटरवरती चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे ट्रेंडिंग व्हायला सुरुवात होतात. ह्याचं कारण की त्या लोकांना ते दिसतात. म्हणजे चेतेश्वर पुजारा येतो रणजीमध्ये, प्रत्येक वेळेस 100 करतो, 200 करतो, 250 करतो. अजिंक्य रहाणेचा हा सीझन जरी फारसा चांगला चालला नसला तरी अजिंक्य रहाणे मुंबईचा कॅप्टन म्हणून लोकांना दिसतं की बाबा मुंबई ऑलमोस्ट क्वालिफाय झालेली आहे नॉकआउट साठी. त्यामुळे लोकांना जे दिसतं त्याच्यावरनं लोक बोलतात असं मला वाटतंय. की त्यामुळे म्हणजे आपण फलंदाजांबद्दल खूप सारं बोललो, पण जर गोलंदाजांचा विचार केला तर युजवेंद्र चहल हा एक गोलंदाज आहे ज्याला बहुतेक माहितीच आहे की त्याला रेड बॉलमध्ये त्याचं काही होणार नाहीये असं त्याला दिसतं, त्यामुळे त्यांनी रणजी खेळला नाहीये. शेवटची मॅच तो खेळलाय विजय हजारे ट्रॉफीची ती. त्यानंतर दीपक चहरचा उल्लेख तू केलास, तोही राजस्थानकडनं या सीझनमध्ये दिसला नाहीये. त्यामुळे परत सगळं फिरून मुद्दा येतो की तुम्हाला कुठली नावं दिसतात. येस.
मला गंमत तीच वाटते की प्रायोरिटीज क्लिअर असे किती स्पष्ट होतं की युजवेंद्र चहल इंग्लिश समरमध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून पर्यंत, IPL नंतर जून जुलैपासून सप्टेंबर पर्यंत तो फर्स्ट क्लास cricket खेळत होता काउंटी क्रिकेटमध्ये. परत येऊन इथे फक्त वन डेज खेळला. म्हणजे तिकडे तुला एक्सपोजरची गरज आहे का? तिकडे फर्स्ट क्लास cricket खेळलं चालतं, इकडे का नाही? कारण त्याची टीम आहे हरियाणा, तिकडे असतात होम मॅचेसला सगळे ग्रीन टॉप्स, मग नंबर्स खराब होतात, राईट?
<laughs>
आणि जर एवढा मायक्रो लेवलला जाऊन विचार करायचा असेल तर मग कसं काय, म्हणजे मग तुमच्या प्रायोरिटीज दिसतात ना.
येस.
प्रश्नच नाही. पण आता आपण याच मुद्द्यावरनं कनेक्टेड पॉइंट वरती येऊया की ज्यांनी बाबा स्थानिक मॅचेसमध्ये, रणजी मॅचेसमध्ये गेली 6, 7, 8 वर्ष अक्षरशः घासलेली आहे आणि घासून तावून सुलाखून निघालाय तो माणूस. अशा माणसाला आता कधी टेस्ट कॅप मिळणार याची तो वाट बघत होते, अब्बूजान वाट बघत होते आणि सगळेजण वाट बघत होते. राजकोटला ते होणार आहे का?
लॉजिकली व्हायला पाहिजे ना, पण लॉजिक नसतं भारतीय संघाला. त्यामुळे उद्या जर वॉशिंग्टन सुंदर खेळला तर फार मला काय वेगळं झालं असं वाटणार नाही. पण परत तेच म्हणजे जसं तू म्हणला Sarfraz Khan, आणि गंमत बघा, तो जो sports katta आधीच्या नावावर असताना जेव्हा सरफराजशी मारलेल्या मराठीतल्या गप्पा आहेत त्या राजकोटमध्येच झाल्या होत्या. त्यामुळे राजकोट आणि सरफराज आणि sports katta हे गंमतशीर नातं आहे.
वा वा.
राजकोट आणि मुंबई खेळाडू यांचं एक गंमत आहे ना, म्हणजे एक नाही दोन, दोघांचा डेब्यू झाला होता मुंबईचा एकाच मॅच मध्ये.
<laughs> होय, त्यांनी फुगे सोडले याबद्दल.
दोघां येस, 2018 ऑक्टोबर, ओके, दोन मुंबईचे खेळाडू, एक सरफराजचा ज्युनियर रिझवी स्प्रिंगफील्ड मधला आणि एक मुंबई क्रिकेट मधला सिनियर.
<laughs>
तर त्या दोघांसाठी अत्यंत कॉन्ट्रास्टिंग टेस्ट मॅच होती.
एका ओव्हर नंतर एक जण निघून गेला.
पृथ्वी,
सॉरी, हा बोल बोल बोल.
राईट, म्हणजे पृथ्वी झाला शतकवीर.
हा.
खूप अवघड बॉलिंग अटॅक होता.
शतकवीर.
तू ते तीन बॉलर्सची मॅचेस, तीन बॉलर्सची नावं सांगा आणि 1000 रुपये मिळवा अशी वेस्ट इंडिजचा बॉलिंग लाईनअप होता तो. आणि शार्दुल ठाकूर, तू म्हणलास तसं शार्दुल ठाकूरचा इक्बाल सिद्दीकी होणार की काय अशी भीती वाटत होती, पण शार्दुलचं तसं काही झालं नाही.
शार्दुल ठाकूर.
पण मॉन्टी, तुला काय वाटतंय, कुठल्या पद्धतीने डेब्यू जाऊ शकेल सरफराजचा झाला तर?
एक मला असं वाटतं की एकतर पहिला प्रश्न माझ्या दृष्टीने हा आहे की तो कुठल्या पोझिशनवर खेळला तर, म्हणजे रजत पाटीदार ज्याला एक टेस्ट मॅचचा अनुभव आहे त्याला नंबर 4 वर पाठवणार का सरफराजला 4 नंबरवर पाठवणार का? जर का रवींद्र जडेजा फिट झाला, म्हणजे तो आता तुलाच तो अपडेट जास्ती लवकर मिळेल, तर रवींद्र जडेजा 4 नंबरवर येऊन, कारण बॅटिंग त्याची मिडल ऑर्डरमध्ये सगळ्यात चांगली आहे. पण मला इंडिया एचे त्याचे जे काही नंबर आहेत त्याच्यावरनं असं वाटतंय की तशी परिस्थिती येऊ नये, तो बऱ्यापैकी तरेल असं मला वाटतं. म्हणजे बुडणार नाही अशी अपेक्षा मला नक्कीच आहे त्याच्याकडनं.
सरफराज कुठल्याही नंबरला येईल, 5 किंवा 6 नंबरला तो सेंचुरीने डेब्यू करेल अशी मला खात्री आहे.
आदित्य, मुंबईचा
सच्चा मुंबईकर बोललेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलायची गरज नाही.
<laughs> येस.
आणि आपण इंग्लंड बद्दलही बोलायला पाहिजे या टेस्ट मॅच साठी. तर जेम्स, म्हणजे जसं मॉन्टी म्हणाला तसं james anderson आणि बेन स्टोक्स, काय म्हणणं आहे?
अरे मी अँडरसन, हा
त्याच्या आधी थांब थांब, त्याच्या आधी विजा नाट्य माहितीये का तुम्हाला? नवीन विजा नाट्य राजकोटमध्ये झालेलं. इंग्लंड संघ,
येस, तू एक ट्विट केलंयस ते बघितलं मी.
नाही.
अजून एक विजा नाट्य झालेलं आहे बेसिकली 2.0.
हा इंग्लंड संघ अबुधाबीवरून परत आला भारतात आणि डायरेक्ट आला राजकोटमध्ये, आणि तिकडे लक्षात आलं की रेहान अहमदला सिंगल एंट्री विजा आहे फक्त.
हा.
त्याच्यामुळे काही वेळ त्याला तिथे थांबावं लागलं.
हो.
मग ऑब्व्हियसली भारत अतिथी देवो भव म्हणणाराच देश आहे, त्याच्यामुळे पटपट सगळी सूत्र हलली आणि खरी खरी सूत्र हलली, म्हणजे पत्रकारांची सूत्र असतात तशी नाही.
<laughs>
तर त्याच्यामुळे त्याला 2 दिवसाचा विजा देऊन मग हॉटेलमध्ये गेला. उद्या तो म्हणजे मॅचच्या आधीचे दोन्ही दिवस तो ट्रेनिंग करेल आणि तो मॅच सुरू व्हायच्या आधीपर्यंत त्याचा विजा एक्सटेंड होईल भारतातला. ही मुख्य अपडेट. कारण काय, जर विचार करा, जॅक लीच नाहीये, रिप्लेसमेंट नाहीये, उरता उरले 3 स्पिनर्स, त्यातलाही जर एक जण अनअवेलेबल झाला असता तर म्हणजे गंमतच झाली असती.
येस. हा, म्हणजे आपण स्पोर्ट्स कट्टावरती जे ग्राफिक केलं, हा
तर मग इंग्लिश मीडियाच्या सूत्रांनी धू धू धुतली असती. आणि याच्यात चूक कोणाची? इंग्लंडच्या मीडिया मॅनेजरची नाही. भारताने त्याला थांबवून विजा एक्सटेंड करून दिला आणि 2 दिवसाचा एक्सटेंड करून दिला अतिथी देवो म्हणून कौतुक नाही. याच्यात चूक आपलीच की आपण त्याला सिंगल एंट्री व्हिसा दिला आणि अबुधाबीला जाताना त्यांनी बघितला नाही तो की हा सिंगल एंट्री व्हिसा आहे.
येस.
बरोबर ना?
ठीक आहे, आता काय
<laughs> तर इंग्लंडवरती हो तेच म्हणजे जे एकदा काय म्हणतात त्याला, चेहरा लाल होणे जे म्हणतो शर्मेनी, तो एकदा झालेलाच आहे शोएब च्या बाबतीत.
ऐकू.
पण आता रेहानच्या बाबतीत तसं होणार नाही अशी अपेक्षा आहे. पण ते जे दोघं आहेत की कंबाईंड टेस्ट मॅचचा एक्सपिरियन्स किती, 3 आणि 1 4, आणि त्याच्या नंतरचा त्यांचा जो दुसरा एक बॉलर आहे ज्याचं वय त्या दोघांच्या बेरजे इतका असेल, 41 वर्षाचा james anderson, तो जर का खेळला तर त्याला संधी आहे 700 टेस्ट विकेट घ्यायची. म्हणजे आपण मागचा weekly katta केला अश्विनवरती जो 499 टेस्ट विकेट्स वरती आहे, उंबरठ्यावरती आहे 500च्या, हा मनुष्य 700 टेस्ट विकेटच्या उंबरठ्यावरती आहे रे. म्हणजे त्याच्याबद्दल अमोल तुझं काय म्हणणं आहे? फास्ट बॉलर 40 गाठून, म्हणजे तुझ्यासारखेच त्याचे केस पांढरे झालेले आहेत आणि तरी तो खेळतोय.
मला अजूनही गंमत अशी वाटते की 2007 भारतीय संघाचा दौरा होता इंग्लंडमध्ये, तेव्हाची एक आठवण मला अजूनही राहता राहता आठवते की 2007ला james anderson 4 वर्ष झाली होती इंग्लंडसाठी खेळत होता. वन डेजमध्ये तर त्यांचा तो ऑलमोस्ट नंबर 1 किंवा 2चा बॉलर म्हणून एस्टॅब्लिश झाला होता. त्याच्या होमटाऊनमध्ये मॅच चालली होती बर्मिंगहॅमला आणि मॅचच्या आदल्या दिवशी रात्री विकेंड होता, शनिवार होता का रविवार होता मला आत्ता पटकन आठवणार नाही. तर तिथे एका सॅटर्डे नाईटला एका डिस्कोथेकमध्ये, एका पबमध्ये ॲज युजल बाहेर मोठी रांग होती आणि तो रांगेत उभा होता आणि आम्ही 3 किंवा 4 भारतीय पत्रकार सोडून बाकी कोणालाही पडली नव्हती हा कोण आहे, बाकी कोणी त्याला ओळखलंही नाही म्हणजे. ओके, पण आत्ता आपण जी महती बोलतोय जेम्स अँडरसनच्या बाबतीत ती अशी आहे की जे aditya joshi शी मारलेल्या गप्पांमध्ये अधोरेखित झालं होतं ना की अश्विनच्या बाबतीत कायम म्हणलं जातं की तो फक्त सबकॉन्टिनेंटमधला, विशेषतः भारतातला बॉलर आहे. त्याच सगळ्या गोष्टी अँडरसनच्या बाबतीत बोलल्या जातात इंग्लंडमधल्या कंडिशन्सबद्दल. आणि तुम्ही त्याचे ओव्हरऑल रेकॉर्ड्स बघा आणि बाकीच्या इंग्लंडच्या किंवा बाकीच्या सेना कंट्रीजच्या बॉलर्सचे आशिया खंडात आल्यानंतर पेसर्सचे नंबर्स कम्पेअर करा आणि तुमचं तुम्हाला कळेल. साधी गोष्ट सांगतो रे, सचिन तेंडुलकर 24 वर्ष बॅटर म्हणून खेळला, right? James Anderson pace bowler म्हणून 20 वर्ष इंटरनॅशनल cricket खेळतोय, उभं राहता येतंय. हे जे ना त्याला काहीतरी वेगळंच लागतो बुवा पाणी.
एक्झॅक्टली. म्हणजे मला मागची जी सिरीज झाली होती चेन्नईची मॅच, म्हणजे तिथे त्यांनी शुभमन गिल आणि रहाणेला जे काही आउट करून मॅच फिरवली होती, टॉप क्लास. पण त्यांचाच जो कर्णधार आहे तोही एका मोठ्या काय मैलाचा दगड असं ज्याला आपण म्हणतो, माइलस्टोन साध्या मराठीमध्ये, तर तो बेन स्टोक्स हे करणार आहे. आदित्य, बॅझबॉल बेन स्टोक्सनी जे काही हे करून दाखवलंय, 100वी कसोटी, या कसोटीत काय करतील इंग्लंड असं तुला वाटतंय?
कसोटीत काय करतील माहिती नाही, पण बेन स्टोक्स हा मोठ्या मॅचचा प्लेअर आहे, 100वी टेस्ट आहे त्याची आणि त्यांनी झालं म्हणजे त्यांनी इंग्लंडला ॲशेस जिंकवून दिले, T20 world cup जिंकून दिलाय, वन डे वर्ल्ड कप जिंकवून दिलाय. म्हणजे इंग्लंडसाठी ज्या ज्या प्रायोरिटीज असतात त्या त्या बेन स्टोक्सनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे 100वी टेस्ट आहे, बेन स्टोक्सचा परफॉर्मन्सही येणार असं मला वाटतंय. पण अर्थात विकेट कशी असेल आणि आपण काय करतोय त्याच्यावरती पण बऱ्याच गोष्टी असतील. पण बेन स्टोक्स म्हणजे james anderson कितपत विकेट घेऊ शकेल मला शंका आहे, पण बेन स्टोक्सची बॅट चालणार राजकोटला असं मला वाटतंय, कारण तो बिग मॅच प्लेअर आहे. 100वी टेस्टाला मोटिवेशन तसंही लागत नाही, पण यावेळी मोटिवेशन पण आहे. त्याच्यामुळे बेन स्टोक्सला आपण कसं थांबवतो याच्यावरती टेस्ट मॅच ठरू शकते ही पर्टिक्युलरली.
बुमरा बुमरा असा एक ॲस्ट्रिक्स लगेच लावता येऊ शकतं आपल्याला. म्हणजे तो ज्या प्रकारे असा होतो की अरे काय करायचं आता, ह्याच्या पुढे मी काहीच करू शकत नाही.
नाही तस
हे जर तो हरला होता ना काय दुसऱ्या इनिंग्स मध्ये आउट झाल्यावरती, ते फारच म्हणजे ते जे कॅरेक्टर आहे त्याचं की समोरच्या खेळाडूंनी जर चांगली कामगिरी केली तर तो त्याला खुल्या मनाने जे दाद देतो, म्हणजे ते कदाचित न्यूझीलंडमध्ये काय जन्म झाल्याचे जे काही हे असतील जीन्स तिकडनं आले असतील कुठे, ते त्यांनी दाखवून दिलेले आहेत. आणि अर्थातच परत फिरून मुद्दा येणारे आर अश्विन बद्दल काय,
नाही, नाही, जीन्स वगैरे तो काही म्हणजे त्या न्यूझीलंडच्या जीन्स वगैरे बेन स्टोक्स मध्ये असं काही मला वाटत नाही. त्याच्यावरती मी फक्त असं असं केलं. <laughs>
amol karhadkar खूप वेळ शांत बसलाय, काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय मला.
अश्विन बद्दल त्याच्या क्लोजिंग कमेंट्स घेऊ आणि मग आपण थांबवू weekly katta.
अश्विनबद्दल काय, अश्विनचा माझ्या दृष्टीने मुद्दा एकच आहे की ते कधी होतंय आणि बाकीचं सगळं त्या एपिसोडमध्ये गप्पा मारलेल्या आहेत. एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लोकांनी विसरलाय, तो मला फक्त आठवण करून द्यायची तुम्हा लोकांना, की गुजरातमध्ये मॅचच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा स्टेडियमचं नाव बदललं जाणार आहे. ओके, याच्या आधी गुजरातमधलं जे शेवटचं स्टेडियमचं नाव बदललं गेलं होतं ते मॅचच्या आधी काही मिनिटं असं झालं होतं.
मिनिट
ओके, आणि हिस्ट्री म्हणजे इतिहासाचा साक्षीदार असण्याचं जे मला परमभाग्य मिळतं ते मला तेव्हाही 2021 मध्ये मिळालं होतं, आत्ताही 2024 मध्ये मिळणार आहे. निरंजन शहा यांच्या महतीबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन, कारण त्याला खरंच खूप वेळ लागू शकतो. माझेही काही मजेशीर अनुभव आहेत. तुर्तास फक्त मला म्हणजे तुम्ही म्हणला थांबायचं आहे तर एक तुमच्या दोघांचं मला सिरीजचं प्रेडिक्शन तर ऐकायला आवडेल.
सिरीजचं प्रेडिक्शन
भारत 4-1.
3-1 किंवा 3-2.
कोण
की किंवा अर्थ नाही.
भारत. भारत 3-2
जिंकणार?
जिंकणार.
ओके ओके, ठीक आहे.
नाही साहेब, तुमचं सांगा ना सर.
अच्छा, माझं पण ऐकायचं, मी तुम्हाला विचारलं त्यामुळे. ओके, माझं म्हणणं आहे भारत 3-1.
ड्रॉ झाली टेस्ट मॅच कुठली या सगळ्या पद्धतीने तर मग कमालच आहे म्हणजे. आणि म्हणजे काय म्हणजे amol karhadkar पाऊस वगैरे पाडणार असतील कुठल्या टेस्टमध्ये तर माहिती नाही, पण ड्रॉ झाली तर खरंच म्हणजे कमालच होईल.
येस, बेस्ट. तर
आणि एकच फक्त सांगतो की तुम्ही जो पहिला हाफ आपण गप्पा मारल्या आहेत की IPL test stars, ही चर्चा दर आठवड्यागणिक वाढणार आहे. कारण जर राजकोट आरामात हातात आलं तर एक मोठा खेळाडू चौथ्या टेस्ट मॅचमध्ये रेस्ट घेईल. ओके, आणि जर राजकोट आणि रांची दोन्ही आलं तर अजून काही मोठे खेळाडूंना रेस्ट देण्यात येईल
<laughs>
धरमशाळेच्या ऐवजी.
म्हणजे तिथे शाळा कोणाची होईल हे फक्त बघायचं. तर बेस्ट. म्हणजे आज बरेच दिवसांनी त्रिकूट एकत्र जमलं होतं, भरपूर गप्पा झालेल्या आहेत. तर आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर सांगा. त्यानंतर अंडर 19 वर्ल्ड कप मध्ये जो हार्टब्रेक झालेला आहे त्याच्यावरती त्याचा लेखाजोखा करणारा एपिसोड केलेला आहे, तो तुम्ही बघा. प्रत्येक एपिसोडच्या खाली तुम्ही आम्हाला सांगताय की सचिन धसचा इंटरव्ह्यू घ्या, त्याची अवेलेबिलिटी बघून तो लवकरात लवकर आणण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आर्शिन कुलकर्णीचा इंटरव्ह्यू केलेला आहे, प्रेम देवकरचा इंटरव्ह्यू केलेला आहे, तो तुम्ही बघा, त्यांची काय गोष्ट आहे ते तुम्हाला बघता येईल. तुम्हाला अजून कुठला कंटेंट बघायला आवडेल तेही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा,
बघत राहा,
आणि आमची वाट.
पाहत राहा.
पाहत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.